तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आजच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत जबरदस्त चवीचा मटणचा रस्सा. व्हिडिओ पाहताना तुमच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय राहणार नाही. दिसायला तर एकदम मस्त अशी एकदम वर तरी आलेला आणि त्याचबरोबर चवीला तर एकदम अप्रतिम लागतो. तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मटण आणल्याच्या नंतर पाण्याने तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे पुदिना, कोथिंबीर, आले आणि लसूण, इथे टोमॅटो बारीक कट करून घेतले, त्याचबरोबर कांद्याला सुद्धा कट करून घेतलेला आहे. आता यापैकी आपल्याला जेवढं लागतंय तेवढंच आपण इथे भाजून घेणार आहोत. तवा घेतला आहे मी इथे, डोसा तवा, त्याच्यावरती सुरुवातीला कांदे टाकून घेतलेले आहेत. सगळे कांदे मी इथे वापरणार नाही, काही कांदे मी इथे मटण बिर्याणीसुद्धा बनवणार त्यासाठी ठेवलेत. यामध्ये टाकूया जिरे, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे आलेचे तुकडे ह्याच्यामध्येच टाकून घेऊया. भाजून घेतल्याच्या नंतर बाजूला करून थोडंसं लवंग आणि मिरे चार चार टाकून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर टोमॅटोसुद्धा थोडंसं साईडलाच टाकून घेतलेलं आहे. सगळ्याला एकदाच थोडंसं छान ब्राऊन कलर येईपर्यंत कांद्याला आपण याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. टोमॅटोसुद्धा थोडेसे हलके नरम करून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे भाजीला त्यामुळे एकदम मस्त आणि छान अशी चव येते. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने थोडंसं ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. बघा ब्राऊन कलर आलेला आहे, काढून घेऊया. आता मी इथे मिक्सीच्या पॉटमध्येच काढून घेऊन याला बारीक करून घेणार आहे. सगळं साहित्य मी याच्यामध्ये एकदाच टाकून घेत आहे. आता बारीक करून घेऊया याला. तोपर्यंत मी इथे भाजीसाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि इकडे पीससुद्धा बाजूला काढून घेतलेले आहेत. आता आपण फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तुम्हाला किती टाकायचं तेवढं टाकून घ्या. सुरुवातीला टाकले आहे जिरे. जिऱ्याला थोडेसे जिरे तळले का त्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण आले लसूणची पेस्ट. ती थोडंसं ब्राऊन कलर होईपर्यंत ह्याला तळून घ्यायची तेलामध्ये. त्यानंतर मी इथे पुदिनाची अशा पद्धतीने पेस्ट करून घेतलेली आहे, तो पण ह्याच्यामध्येच टाकून घेतला आहे. त्यासोबतच थोडीशी कोथिंबीरचीसुद्धा पेस्ट करून घेतली होती, त्याला आपण याच्यामध्ये टाकून फ्राय करून आता टाकूयात लाल तिखट.
लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घ्या. थोडीशी हळद, हळद सुरुवातीला पण आपण टाकून घेतली होती. आणि हा मसाला आहे, मटन मसाला टाकलेला आहे. आता थोडंसं याला फ्राय झालं की यामध्ये आपण टाकून घेऊया हा मसाला जो आपण बनवला होता, कांद्याची आणि टोमॅटोची पेस्ट. ते मस्त तळून झालं, तेल सुटलं का ह्याच्यामध्ये मी हे पूर्ण मटनचे पीस टाकून घेत आहे. हे पीससुद्धा ह्या मसाल्यामध्ये थोडेसे असे फ्राय होऊ द्यायचे, त्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. आता त्यानंतर टाकून घेऊयात हे जे आपल्या मटनमध्येच पाणी होतं ते सुरुवातीला मी टाकून घेते आणि त्यानंतर जे बाजूला गरम करायला पाणी ठेवलं ते थोडंसं नंतर टाकून घेणार आहे. आता बघा इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. आता यामध्ये टाकून घेते थोडासा काळा मसाला आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मीठसुद्धा थोडंसं बेताने टाकायचं. सुरुवातीला आपण मटण शिजवून घेताना हळद आणि मीठ टाकलेलं असते, त्यामुळे थोडं बेताने टाकून घ्यायचं आहे. आणि आता याला थोडंसं शिजू द्यायचं आणि आता शेवटी टाकून घेऊयात वरून थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून. आपली इथे भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण एका थोडं बाउलमध्ये काढून घेऊया. इथे थोडासा रस्सा हा पातळच ठेवलेला आहे मी. आता थोडं थंड झालं का थोडासा हा घट्टसर बनतो. बघा एकदम मस्त भाजीचं टेक्स्चर पण एकदम छान झालेलं आहे. शेवटी थोडंसं गार्निश करण्यासाठी आपण कोथिंबीर वरून टाकणार घेऊ टाकणार आहोत. तुम्हाला दाखवते बघा भाजी पण आपली इथे बनवून मस्त अशी तयार झालेली आहे. बघा तुम्ही भाजीवर काय तरी आलेली आहे. वरती तरी आल्यामुळे भाजी तर दिसायला असं वाटतं लगेच खायला घ्यावं, इतकी छान भाजी दिसतीये. आता एका प्लेटमध्ये सर्व करूया. त्यासाठी मी एका मोठ्या वाटीमध्ये मटनचा रस्सा आणि दुसऱ्या वाटीमध्ये मटनचं सूप घेतलेलं आहे. त्याचबरोबर मटनची बिर्याणी सोबतच ज्वारीची भाकरी. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. बेल आयकॉनला हिट करा.